नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव. दिनांक 12/7/2024. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 72 क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत 600 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 2550 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1393 नग. कमीत कमी दर राहिलेत 200 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 800 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 500 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 93 क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 2500 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 12,000 नग. कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 15 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 10 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेले 1100 नग. कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 25 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 20 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 16 क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत 6055 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 6535 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 2800 नग. कमीत कमी दर राहिलेत 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 15 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 13 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 18,851 नग. कमीत कमी दर राहिलेत 200 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 600 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 400 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 20 क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3200 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिले 3100 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 43 क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत 200 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 3000 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेले 1,69,700 नग. कमीत कमी दर राहिलेत 2 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 8 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 5 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1200 नग. कमीत कमी दर राहिलेत 6 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 8 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 7 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 3850 नग. कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 7 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 6 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेले 33,900 नग. कमीत कमी दर राहिलेत 5 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 10 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 8 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 1066 क्विंटल. कमीत कमी दर राहिलेत 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1200 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 1100 रुपये.
बाजार समिती भुसावळ आवक आलेली 21 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 1500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 2000. बाजार समिती कामठी आवक आलेली 14 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 5000 रुपये. बाजार समिती हिंगणा आवक आलेली 2 क्विंटल, कमीत कमी दर राहिलेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 4375 रुपये. बाजार समिती रत्नागिरी आवक आलेले 1350 नग, कमीत कमी दर राहिलेत 1100 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिलेत 1400 रुपये. धन्यवाद.